मोडलेल्या माणसाचे दुःख ओले झेलताना, मोडलेल्या माणसाचे दुःख ओले झेलताना, या दुःखांताच्या उशाला दीप लावू झोपताना, दीप लावू झोपताना. खानदेशाची बहीणबाई चौधरी माणसाच्या माणूसपणा नाकारते व थेट ती त्या माणसालाच प्रश्न विचारते, अरे माणसा माणसा तू कधी होशील माणूस. ही कविता आपल्याला भेडसावते तेव्हा आपण त्या शून्यत्वाकडे तर सरकत नाही ना, असा आपल्या मनात विचार येतो. आपली आस्था, आपला भाव, आपली भक्ती ही ओझा तर होत नाही ना. अहो, एकत्र कुटुंब पद्धतीचा तो आदर्श आहे. आपल्या पायाच्या बोटाला विंचू चावला तर सर्व अवयव हे कामाला लागतात. पहा ना, डोळे शोधतात, हात सरसावतो, पायाची हालचाल सुरू होते, श्वास वाढतो, छाती धडधड करते आणि रक्त ते धावत असते व अंगावरचा प्रत्येक केस उठून उभा राहतो. ही आहे आपल्या अवयवातील एकता व एकात्मता. आणि स्वामी अखंडतेची पुनर्स्थापना या छोट्या सूत्रातून करत असतात. स्वामींनी माणसाला एक संदेश दिलेला आहे, तू मनुष्य मात्र होऊन राह, तू माणूस बनून राह. पण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणसाकडून हा चुका होतच असतात, कळत न कळत आपल्याकडून चुका घडतच असतात. पण माणूस कितीही वाईट असला, माणूस कितीही चुकीचा असला, माणसाने कितीही चुका केल्या ना, तर पण तो परब्रह्म परमेश्वर या जीवाला, या माणसाला पुन्हा पुन्हा संधी देऊन त्याला योग्य करतो. आपल्याला या लीलाचरित्रामध्ये अनेक उदाहरण दिसून येतात. जेव्हा स्वामींनी भटोबासांना सप्तव्यसन होते, पण त्यांचा सप्तव्यसनाचा त्याग करून सुद्धा स्वामींनी त्यांना योग्य केलं आणि आपल्या महानुभाव पंथाचे ते आचार्यच झाले. पण जीव हा सतत सतत चुकत असतो, जीवाकडून चुका होतात. माणूस हा चुकीचाच पुतळा आहे. माणसाला आपली चूक लक्षात येत नाही, आपली चूक दिसत नाही, पण दुसऱ्यांच्या चुका मात्र लवकर दिसतात, त्यांना कळतात. म्हणून स्वामींनी एक डोळ्याचा दृष्टांत आपल्या भक्तिजनाला निरूपण केलेला आहे. स्वामी त्या दृष्टांतातून म्हणतात, आपले जे डोळे आहेत ना, ते डोळे सगळ्यांना पाहू शकतात, पण त्याच डोळ्याने आपण आपले स्वतःचे डोळे पाहू शकत नाहीत. त्याच प्रकारे माणूस हा सगळ्यांचे दोष, सगळ्यांच्या चुका बघू शकतो, पण स्वतःची चूक त्याला कळत नाही, स्वतःची चूक त्याला दिसत नाही.
यावर एक उत्तम उदाहरण जर घ्यायचं झालं ना, एक आरसा आपल्याला आपलं बाहेरलं रूप दाखवू शकतो, पण मनाचा आरसा आपल्याला काय दाखवतो? हा दिव्य आरसा याची गोष्ट एक सुंदर गोष्ट आहे. एका गुरुकुलामध्ये एका गुरुकुलाचे आचार्य आपल्या शिष्यांच्या शिक्षणाला अत्यंत प्रभावित झाले होते. त्याचा अभ्यास, त्याची भक्ती, त्याची श्रद्धा पाहून ते गुरु अतिशय त्याच्यावर प्रसन्न झाले होते. आणि त्याचे शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर, त्याचा अभ्यास पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा त्या शिष्याला निरोप देण्याची वेळ आली ना, तेव्हा या गुरूंनी त्याला एक आशीर्वादाच्या रूपामध्ये एक आपला चांगला शिष्य म्हणून एक आरसा भेट दिला. आणि तो आरसा साधारण नव्हता, तो आरसा एक दिव्य आरसा होता. आणि त्या आरशामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या अंतर्मनातील भाव दाखवण्याची क्षमता त्या आरशात होती. तो शिष्य त्या गुरुकडून मिळालेल्या त्या भेटीमुळे खूपच प्रसन्न होता. पण त्याने विचार केला की इथूनच आपण निघण्यापूर्वी आपण प्रथम या आरशाची क्षमता बघू, आपल्या आरशाचे काय दाखवतं, हे काय दाखवतं की नाही, असा आपण प्रयोग करून पाहू. आणि त्या आरशाची क्षमता बघण्यासाठी गडबडीमध्ये त्याने तो आरशाचं तोंड सगळ्यात पहिल्यांदा आपल्या गुरुजीच्या समोर केलं. तेव्हा त्या शिष्याला धक्काच बसला. त्या आरशामध्ये गुरुजीच्या हृदयातील मोह, अहंकार, क्रोध इत्यादी दुर्गुण स्पष्ट दिसत होते. आणि मग तो शिष्य मनातच विचार करायला लागला, माझे आदर्श माझ्या गुरुमध्ये इतके अवगुण आहेत. हा विचार करून तो अत्यंत व्यथित झाला. दुःखी मनाने तो तो आरसा घेऊन गुरुकुलामधून निघाला होता. परंतु रस्ताभर या विचाराने त्याची पाठ सोडली नाही. गुरुजींना तो एक आदर्श आणि कुठलेही अवगुण नसलेला दैवत समजत होता, परंतु आरशाने मात्र त्याच्याविषयी काही वेगळंच दाखवलेलं होतं. आता त्याच्या हातामध्ये दुसऱ्यांना पारखून घेण्याचा एक अस्त्रच आलं होतं. त्यामुळे त्याला जो भेटेल त्याची तो पारख करत राहिला. त्याने आपल्या कितीतरी जवळच्या मित्राची व इतर अनोळखी लोकांची त्याच्या समोर आरसा धरून परीक्षा घेतली. सगळ्यांच्याच हृदयात कोणता ना कोणता दुर्गुण अवश्य दिसत होता. त्याला येणारे सर्व अनुभव हे दुःखी करणारेच होते. तो आश्चर्य करत होता की या जगातील सगळी लोक इतकी वाईट का झाली आहेत, सगळी अशी अवगुणी लोक आहेत, जसे दिसतात हे तसं नाही. या निराशाने, या या अशा या विचारांनी, अशा निराशाने ते भरलेल्या विचारांनी अत्यंत दुःखी झाला होता त्याच्या मनाने. आणि कसं तरी असा विचार करत करत तो आपल्या घरापर्यंत पोहोचला. त्याला आपल्या आई वडिलाची आठवण झाली. त्याच्या वडिलांच्या समाजात खूप मोठी प्रतिष्ठा होती. त्याच्या आईला तर लोक साक्षात देवी समान मानत होते. त्याची ही परीक्षा घेतली जावी असा विचार त्याच्या मनात आला. म्हणून त्याने त्या आरशाच्या मदतीने आई वडिलाचीही परीक्षा घेतली. त्यांच्याही हृदयात त्याला काही नाही तर काही अवगुण दिसले, पण दुर्गुणाने पूर्णपणे मुक्त नव्हते ते. हे पूर्ण जग कृत्रिम आणि बनावट या वागण्यावरच चालत आहे असा त्याने आपल्या मनामध्येच विचार केला होता. आता त्या शिष्याच्या मनाची बेचैनी वाढली होती. त्याची सहनशीलतेच्या पलीकडे ह्या गोष्टी गेलेल्या होत्या. त्याने तो आरसा घेतला आणि परत आपल्या गुरुकुलाकडे निघाला आणि लवकरच तो त्या गुरुकुलामध्ये पोहोचला होता आणि सरळ आपल्या गुरुच्या समोर जाऊन तो उभा राहिला होता. गुरुजींनी त्याच्या मनाची बेचैनी बघून सगळ्या गोष्टीचा अंदाज लावला होता की काय घडले असावे याच्याबरोबर. शिष्य त्या गुरुजींना विनम्रतापूर्वक म्हणाला, गुरुदेव, मी तुम्ही दिलेल्या आरशाच्या मदतीने बघितलं की सगळ्यांच्याच हृदयामध्ये काही ना काही दोष आहेत. कोणताही दोष नसलेला असा सज्जन माणूस मला अजूनही का बरं नाही दिसला? मी आपली क्षमा मागून सांगतोय की मला तुमच्यामध्ये आणि माझ्या आईवडिलांमध्येही दोषाचं भांडार दिसलं आहे. त्यामुळे माझं मन खूपच दुःखी झालं आहे. हे ऐकून गुरुजी हसले. त्यांनी आरशाचे तोंड त्या शिष्याकडे केले आणि शिष्य त्यातील दृश्य बघून तर दंग राहिला. त्याच्या हृदयाचा कोपरा न कोपरा राग, द्वेष, अहंकार, क्रोध अशा अनेक दुर्गुणाने भरलेला होता. असा त्याच्या हृदयाचा कोणताच कोपरा नव्हता जो निर्मळ होता. गुरुजी म्हणाले, मी तुला हा आरसा तुझ्यातील अवगुण ओळखून जीवनात सुधारणा करण्यासाठी दिला होता, इतरांचे दुर्गुण शोधण्यासाठी दिला नव्हता. जितका वेळ तू दुसऱ्यांचे दुर्गुण शोधण्यात घालविलास ना, तेवढाच वेळ जर तू स्वतःमधील अवगुण शोधण्यात घालविला असता तर आत्तापर्यंत तुझ्या त्या व्यक्तिमत्वात पूर्णत्व परिवर्तन घडलं असतं. आणि आरशामध्ये आपण स्वतःचे बाह्यरूप बघतो आणि मनाच्या आरशात आपल्या आपल्या मनातील अंतरंगाचे दर्शन आपल्याला घडत असतो. आपल्याला क्षणोक्षणी प्रत्येक पावलावर आपल्या हृदयामध्ये डोकावून आपल्यामधील उणीवांना जाणून घेऊन त्यांना सुधारण्यासाठी साहसी बनायची गरज आहे. पण माणूस आपले दोष बघत नाही, आपल्या चुका बघत नाही आणि म्हणूनच माणसाला म्हटलं जातं माणुस हा चुकीचा पुतळा आहे.
या जीवाकडून अनेक चुका होतात, पण तो परमेश्वर मयाळूपणे त्या जीवाला ज्ञान देऊन त्या जीवाला योग्य करून त्यांना दोषरहित करत असतो. आणि कोण आहे माणूस? सगळ्याच प्राण्याचे गुण दोष ज्याच्यात आहे ना तो माणूस आहे. माणूस दुसऱ्या प्राण्यांची किसळ करतो, पण सर्वच ज्यामध्ये सामावलेला आहे ना तो माणूस आहे. सगळे दोष ज्यामध्ये आहेत ना तो माणूस आहे. अशा प्रकारे माणूस हा चुकीचाच पुतळा आहे. एक कुत्रा तोंडात हाडूक घेऊन चालला होता. त्याला पाहून एक माणूस हसला. त्या हसण्याच्या आवाजाने त्या हसण्याचा आवाज त्या कुत्र्याने ऐकला आणि भरधाव धावणारा कुत्रा माणसाला म्हणाला, का रे मला हसलास? माणूस म्हणाला, तुझ्या गच्चाळपणाला हसलो, तुझ्या गच्चाळ तोंडाला, तुझ्या गच्चाळपणाला पाहून त्या तोंडाला हाडूक धरले म्हणून मी तुला हसलेलो आहे. तेव्हा तो कुत्रा म्हणतो, मी एकटाच या गच्चाळ नाही, माझ्यापेक्षाही गचाळ प्राणी आहेत, माझ्यापेक्षाही घाणेरडे प्राणी आहेत. चल तू, मी तुला माझ्यासोबत चल, मी तुला दाखवतो. कुत्रा आणि माणूस दोघं सोबत चालले होते. एका उकरट्यावर लोळणारे गाढव कुत्र्याने माणसाला दाखवले. दोघेही त्या गाढवाला हसायला लागले. त्या गाढवाला सहन नाही झालं आणि न सहन होऊन तो गाढव त्या दोघांकडे आले. का रे, का तुम्ही दोघं जण मला हसता? माणूस म्हणाला, निर्मळ पाणी पिणाऱ्या गाढवा या घाणीत लोळतोस म्हणून मी तुला हसत आहे. तेव्हा ते गाढव म्हणाले, अरे माझ्याहून सुद्धा घाणेरडे प्राणी दाखवतो, चला तुम्ही माझ्यासोबत. आता गाढव, कुत्रा आणि माणूस हे तिघे जण निघाले होते. तो गाढव त्यांना दोघांना घेऊन जात असतो, ते घेऊन निघाला. त्याने एका गटारात लोळणारे डुक्कर दाखवले. त्या डुकराला पाहून ते तिघेही हसायला लागले. त्या हसणाऱ्या तिघांना पाहून ते डुक्कर गटरातून उठले, अंग झाडले व त्यांच्या जवळ आले व म्हणाले, का रे, का मला हसता? माणूस म्हणाला, गटरात लोळणाऱ्या डुकरा तुला हसणार नाही तर काय? तू त्या गटरात लोळत आहेस ना म्हणून मी तुला हसतो. तेव्हा तुझ्या या घाणेरडेपणाला हसतो. आणि तेव्हा एक डुक्कर दूर दूर करून त्या माणसाला म्हणाला, अरे माझ्यापेक्षाही घाणेरडे प्राणी तुम्हाला दाखवतो, चला तुम्ही माझ्यासोबत. आता गाढव, कुत्रा, डुक्कर हे तिघे चौघेही जण आणि माणूस हे तिघजणही निघाले होते. त्याने गटारात दारू पिऊन पडलेला माणूस दाखवला. ते दृश्य पाहताच सगळेजण हसू लागले. तेव्हा जनावरे माणसाला हसतात तेव्हा माणूस असतो का? नाही ना. सगळे जनावरांचे गुण त्या माणसात एकत्रित झाले होते. त्यामुळेच पण या माणसाला सुधारायचं काम हे आपले सत्पुरुष करत असतात. आपली मुले बिघडली म्हणून त्यांना सोडून देणं ते अशक्य असतं, ते सोडून द्यायला जमत नाही आपल्याला. काही वस्तू खराब झाली म्हणून ते टाकून देणं योग्य नाही, त्याला दुरुस्त करता येतं.
तसं माणसालाही सुधारता येतं. लीळाचरित्रामध्ये परमेश्वराने अनेक भक्तिजनाच्या चुका सुधारून त्यांना सुधरविलं होतं. त्या परब्रह्म परमेश्वराची सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची शाळा ही नापास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा होती. स्वामी आपल्याला या प्रत्येक लीळेतून आपल्याला सांगत असतात, जे टाकाऊ आहे ना त्याला टिकाऊ करायचं असतं. संधी ही प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते, पण त्या संधीचं मोल करणं हे आपल्या हातात असतं, आपल्या कर्मात असतं. नाहीतर वाल्याचा वाल्मिक झालाच नसता. प्रत्येक माणसाच्या मनात, प्रत्येक माणसाच्या हृदयात चांगले भाव असतात, चांगले गुणही असतात, फक्त ते बाहेर आणण्याचे प्रयत्न करावे. वेरूळ येथे स्वामी असताना सर्व भक्तजन चिंचा भाजून खात असतात, तेव्हा तिथे सर्वज्ञ येतात आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, हे काय करत आहेत? भक्तजन म्हणतात, आम्हाला भूक लागलेली आहे आणि आम्ही ह्या चिंचा खात आहोत. तेव्हा स्वामी त्यांना उपाय सांगतात. काय उपाय सांगतात? ह्या चिंचा भाजून खा. ते भाजून खातात तर त्या गोड लागतात त्याच चिंचा, पण त्याला उपाय होता ना. तसाच माणूस बिघडलेला जरी असला, माणूस चुकीचा पुतळा जरी असला ना, त्याला सुधरवायचं काम हे आपले सत्पुरुष करत असतात. पण माणसाला सुधारता येतं असं आपल्याला 800 वर्षापूर्वी त्या परब्रह्म परमेश्वराने दाखवून दिलेलं आहे. भटोबासांना स्वामींनी योग्य करून या पंथाचा आचार्य बनवलेलं आहे. असे फक्त भटोबासच नाही तर आणि कितीतरी भक्तिजन आहेत स्वामींच्या सान्निध्यात, ज्यांच्याकडून चुका घडत होत्या, पण स्वामी त्यांना शिक्षा पण करून त्या चुका सुधरवित होते. माहीम भट्ट हे लीलाचरित्राचे कर्ते माहीम भट्ट हे सराळे येथे राहत होते. माहीम भट्ट हे पंडित होते, षडशास्त्र संपन्न प्रभाकर शास्त्राचे जाणकार होते, पण त्यांच्या ठिकाणी अहंभाव जणू त्यांच्या शरीराचा हिस्साच होता. ज्ञानचर्चेत कधी न पराभव होणारा, स्वतःला ज्ञानसूर्य समजणारा, जणू आकाशातला एक सूर्य आणि मी पृथ्वीवर वरचा एक सूर्य अशा ते अहंकाराने जगणारे, विद्वतेचा जणू तो शिरोमणीच होता. आणि अशा कुशल पराक्रमी प्रभाकर शास्त्राचे आचार्य म्हणून तो माहीम भट्ट ओळखले जाणारे होते. पण अनंत ब्रह्मांड नायक अनर्घरत्न असताना तो परब्रह्म परमेश्वर, त्या परमेश्वरला हा महाप्रतापी असं पंडित भेटण्यासाठी निघालेला होता. त्यावेळी सर्वज्ञ डोमेग्रामला होते. निघताना ज्ञानभास्कर मनोमन प्रश्न करू लागला, ते जर मला संस्कृत बोलतील तर मी शुद्ध मराठी बोलेल, ते जर मला मराठीचे जाणकार असतील तर मी प्रभाकर शास्त्र मांडेल. अशा प्रकारे त्यांनी संपूर्ण चर्चा त्यांच्या मनामध्ये केली आणि सर्वज्ञांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं आणि हे ज्ञान पंडित सर्वच काही विसरून गेले. मग सर्वज्ञ बोलके झाले होते. त्यांना पहिलाच प्रश्न त्यांना विचारलेला होता, म्हणजे घोर संसारापासून मुक्त होऊन मोक्ष मिळेल असं ज्ञान तुमच्याकडे आहे का? जीवाचा स्वभावच मुळातच अहम आहे, मी म्हणणारा आहे. आणि त्यांनी उलट उत्तर दिलं, तुम्ही मला हा प्रश्न विचारता आहे तर आतापर्यंत तुम्ही काय केलं? जीव सर्व दोषाचे आळे, तर सर्वज्ञांना माहीतच होतं जीव हा सगळे जीवाच्या ठिकाणी सगळे दोष आहेत, जीव हा चुकीचाच पुतळा आहे. पण त्याच जीवाला योग्य करून घडवून मडून स्वामींना योग्य करायचं होतं. म्हणून स्वामी त्यांना आता माहीम भट्टाला घडवायचं होतं. माहीम भट्ट हे सराळा भास्करासारखी मशाल घेऊन राज्योराज्य फिरणारा, अनेक पंडिताला हरवणारा, राज्य भोगणाऱ्यासाठी अशा या महापंडिताला त्याचा सामना करणारा प्रथमच तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ भेटला होता. डोमे ग्रामाला तो ज्ञानाचा संवाद झाल्यानंतर त्यांना कर्मेनाशे झाले व अशा प्रकारे डोमे ग्रामाला असा हा ज्ञानाचा संवाद झाल्याच्या नंतर स्वामीशी त्यांचे बोलणं संभाषण झाल्याच्या नंतर त्यांच्या कर्माचा नाश झाला, त्यांच्या चुकीचा नाश झाला, त्यांच्या दोषाचा नाश झाला. आणि त्यांनी अशा प्रकारे स्वामींनी त्यांना त्यांचा अहमभाव नाहीसा करून, त्यांची ह्या चुका नाहीशा करून, त्यांचे दोष नाहीसे करून त्यांना घडवून मडवून योग्य करून माहीम भट्टाला योग्य केलं होतं. आणि म्हणून त्या माहीम भट्टाने हा एक जन्म त्या परमेश्वराला दिला होता. त्यांचा अहमभाव नाहीसा झाला होता. त्यांनी त्यांचा अहमभाव, ते स्वाभिमान सगळंच काही टाकून दिलं होतं. क्षणात पूर्वीचा माहीम संपला होता. एकाच माहीम भट्टाची निर्मिती झाली होती. परमेश्वराचा तो भक्त झाला होता. क्षणात परमेश्वराला आपलंसं करणारा माहीम भट्ट इथेच जिंकला होता. आताच तो खरा ज्ञानसूर्य झालेला होता. अशा प्रकारे तो त्या परमेश्वराने, त्या ईश्वराने भावाला वश करणारा हाच तो माहीम भट्ट आहे. यांनी एका ढेकळावरून निर्णय केला, तसाच तर आपल्याला पण करायचा आहे. आणि आपलेही दोष तो परब्रह्म परमेश्वर आपल्याही चुका पदरात घेईन आणि आपल्यालाही मोक्षपद प्राप्त करून देईन. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.